श्री चौंडेश्वरी वरप्रसादिक तोगटवीर क्षत्रिय समाज जोडभावी पेठ सोलापूरच्या वतीनं श्रावण महिन्यातील उत्सवाला प्रारंभ झाला. कुलस्वामिनी श्री चौंडेश्वरी देवी प्रकट दिन, प्राणप्रतिष्ठापना दिन आणि नारळी पौर्णिमा उत्सव कार्यक्रमाला प्रारंभ झाला. 4 ऑगस्ट रोजी श्री चौंडेश्वरी देवी प्रकट कार्यक्रमानंतर उद्या शनिवारी पहाटे 5 वाजता महिला मंडळाच्या वतीने अष्टोत्तर कलाभिषेक, महाभिषेक, होम हवन, वार्षिक अखंड स्थापना पूजा आणि महाआरती महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अशी माहिती अध्यक्ष नागनाथ कुंतम, उपाध्यक्ष युवराज चिंता, सचिव अनिल कंदी यांनी दिली. या प्रसंगी हिरालाल येरपूर, राजेंद्र चिला, अरविंद भीमरती, श्री तोगटवीर क्षत्रिय युवक संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय पेंटप्पा भडगंची, उपाध्यक्ष सदानंद व्यंकटेश हकीम, सचिव प्रशांत चंद्रकांत रंगम, खजिनदार साईकुमार अंबाजी ध्याबरकोंडा यांची उपस्थिती होती.
मी नागनाथ रामचंद्र कोंतम, श्री चौडवीर क्षेत्रीय समाजाचा अध्यक्ष आहे. बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी समजा आमचे समाजाचे कुठल्याही संस्थेत बिनविरोधी निवड होतात, हे आमच्या घरोघरी आहे. कुठल्याही गालबोट न लागता कुठल्याही संस्थेचे समजे संस्थे आमचे शिक्षण संस्था म्हणा, पतसंस्था म्हणा, युवक संघटना म्हणा, हे बिनविरोध होतात. तेवढंच पुढे आमचे मतभेद असतात आणि समजे एकत्र येऊन काम करतो, हे आमचा आनंदाचा गोष्ट आहे. आणि उद्या सृष्टीचा तर सेक्रेटरीने सांगितलेलंच आहे समजे, त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमा 19 तारखेला नारळी पौर्णिमा आहे. त्या टायमाला संध्याकाळी 6 ते 9 शावलचा कार्यक्रम निघतो आणि 20 ते सकाळी पहाटे 2 ते 8 ज्योतित्सव कार्यक्रम होतो. त्यानंतर महाआरती होती. त्यानंतर संध्या भक्तांना प्रसाद म्हणून हे कार्यक्रम संपवतो. आणि बुधवारी 21 तारखेला काल बसंतम म्हणून कार्यक्रम होतो, बसंतम 6 ते 9 वाजेपर्यंत. या संध्याकाळी काल बसंत प्रसाद होऊन संध्या भक्तजनांना आरती वगैरे झाल्यानंतर प्रसाद वाटप करून संध्या कार्यक्रम संपवतो. हे दोन शब्द.
मी अनिल चौडप्पा कंदी, श्री तोगटवीर क्षत्रिय समाजचा सेक्रेटरी आहे. आमच्या समाजाची जे जमा झालेत जवळपास 108 60 वर्षापूर्वी इथं जमा झालेले आहेत. मग त्यानंतर पारंपरिक पद्धतीने सण साजरा केला जात होता आणि सदर मंदिराची निर्मिती 1958 साली, 54 साली देवीची प्राणप्रतिष्ठापना हे श्रावण शुद्ध षष्टीनिमित्त आयोजित केले होते. त्याच धर्तीवर आम्ही दर श्रावण शुद्ध षष्टीला देवीचे प्रतिष्ठापना दिन म्हणून साजरा करतो. या महापूजेस महिला मंडळाकडून पहाटे 5 ते 7 कलशाभिषेक म्हणून कार्यक्रम केला जातो. जवळपास 1000 महिला यात सहभागी होतात आणि त्यानंतर पूजेचे मानकरी आम्ही लिलाव पद्धतीने किंवा 3 वर्षांनी लकी ड्रॉ पद्धतीने आम्ही एका समाज बांधवास संधी मिळावी या उद्देशानं काढतो. सध्याच्या लकी ड्रॉ पद्धतीनं आम्ही हे मानकरी ठरवलो, त्यात सौरव आनंद कंदी यांचं नाव निघाला. सर्वानुमते त्यांना मान देण्याचा ठरवण्यात आले. तशाच प्रकारे आम्ही या प्रतिष्ठापना दिनानिमित्त महाआरती, महापूजा, नंतर 5 आरती म्हणून आम्ही देवीचं नमन करतो आणि त्यानंतर सर्व महिला भगिनींना जवळपास 4000 भक्तगणांना महाप्रसादाचा लाभ दिला जातो. याचा सर्व समाज बांधवांनी लाभ घेतात आणि देवीचा आशीर्वाद मागतात. याचा आम्हाला अभिमान वाटतो. आमची कुलदेवता ही श्री चौडेश्वरी देवी आमच्या पाठीशी सदैव कायम आहे. त्यामुळंच आमच्या समाजाचं प्रगती साधत आहे. समाजाचं महत्त्व म्हणजे एकनिष्ठपणा, एकीपणा. कुठल्याही आजपर्यंत समाजात इलेक्शन वगैरे अशा प्रकारचा भावना झाली नाही. सर्वजणांनी एकमताने सर्व समाज पदाधिकारी असू दे, आमचं चौडेश्वरी पतसंस्था असू दे, श्री शिक्षण संस्था असू दे, युवक संघटना असू दे, या सर्व इलेक्शन्स बिनविरोध निवडून येतात. याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. धन्यवाद. मी अनिल चौडप्पा कंदी, श्री तोगटवीर क्षत्रिय समाज सेक्रेटरी.
मी युवराज पुल्लप्पा चिंता, समाजाचे उपाध्यक्ष. तर आम्हाला अभिमान आहे, आपण 1954पासून विधिवत पूजा आत्तापर्यंत झालेलं आहे आणि होणार आहे पुढं. यासाठी आम्ही सर्वजण भक्तगण, पूजेचं सर्व मानकरी आणि आता सांगितल्याप्रमाणे समाजाचे सेक्रेटरी, अध्यक्ष या नात्याने करत आहे, संपन्न होत आहे. धन्यवाद.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.